नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय गुळाचा शिरा. गुळाचा शिरा बनवण्यासाठी इथं मी एक वाटी जाड रवा वापरलेला आहे. त्यानंतर एक वाटी गूळ, आपल्याला इथे तूप लागणार आहे आणि इथे मी थोडीशी ड्रायफ्रूट पण घेतलेली आहेत. शिरा बनवण्यासाठी इथं मी गॅसवरती पाणी पण उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपलं पाणी छान असं उकळून झालेलं आहे. आता आपण रवा भाजून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मंद करून हा रवा छान असा खरपूस रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपल्याला इथे रवा भाजत असताना यामध्ये तूप टाकून हा रवा छान असा गोल्डन रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन तूप घालून घेऊ शकता. आणि हा रवा आपल्याला मस्त असा खरपूस रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे मी थोडं थोडं करून यामध्ये साधारण 3 मोठे चमचे तूप घालून घेतलेलं आहे. इथे आपण हा शिरा अगदी पारंपरिक पद्धतीने बनवत आहोत. यामध्ये साखरेचा वापर आपण अजिबात केलेला नाही आहे, तरी पण हा शिरा खाण्यासाठी अतिशय भन्नाट असा लागतो. त्यामुळे तुम्ही पण एकदा असा शिरा माझ्यासारखा बनवून पहा, तुम्हाला पण खूप आवडेल. इथे बोलता बोलता आपला रवा पण मस्त असा भाजून झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला हा रवा मस्त असा भाजून घ्यायचा होता आणि तो भाजून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जे पाणी उकळून घेतलेलं होतं ते पाणी आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. कुठलाही शिरा साखरेचा असो किंवा गुळाचा असो, यामध्ये थंड पाण्याचा वापर करायचा नाही. मस्त असं पाणी खळखळून उकळून घ्यायचं आणि यामध्ये घालून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता, मस्त असा आपला रवा पण गरम आहे आणि पाणी पण गरम आहे. यामुळे काय होतं, आपला जो शिरा आहे तो मस्त असा फुलला जातो. इथे तुम्ही पाहू शकता, मी मस्त असं शिऱ्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये किंचितसं मीठ घालून घ्यायचं आहे. कुठलाही गोडाचा पदार्थाला मीठ तर थोडंसं टाकायचं, त्यामुळे त्याची चव जी आहे ते दुपटीने वाढते. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता, गूळ मी छान असा बारीकसर कापून घेतलेला आहे. इथं आपल्याला गूळ थोडा थोडा करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यामुळे आपला गूळ जो आहे तो पटकन मेल्ट होतो आणि पूर्ण शिऱ्यामध्ये हा गूळ पसरला जातो. त्यामुळे इथे मी गूळ थोडा थोडा करून यामध्ये घालून घेतलेला आहे. इथं तुम्ही गुळाचं प्रमाण पण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्ती गोड शिरा आवडत असेल तर तुम्ही रव्याच्या दुपटीने यामध्ये साखर घालून घ्यायची. आता आपण हे मस्त असं मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही पाहत असाल, आपल्या रव्याचा रंग पण गूळ घातल्यामुळे बदललेला आहे.
आता आपण यावरती एक झाकण ठेवून साधारण 5 मिनिटे याची छान अशी वाफ काढून घेऊया. इथे साधारण 5 मिनिटे झालेली आहेत. वरचं झाकण काढून पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या शिऱ्यातलं पूर्ण असं पाणी आटलेलं आहे आणि इथं आपला शिरा मस्त असा मोकळा फटफटीत किंवा सुटसुटीत झालेला आहे. वरतून आपण साधारण 1 चमचा तूप यामध्ये घालून घेऊया. तूप घातल्यामुळं आपला शिरा जो आहे तो एकदम मोकळा फट आणि मऊसूत होतो. इथे आपला मस्त असा गरमागरम गुळाचा शिरा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया.
इथे मी शिऱ्याला वरतून थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे. 2 बदाम आणि एका काजूनं मस्त याला स्माइली केलेली आहे आणि वरतून खोबरं घातलेलं आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.